तर गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. तर इकडं साहेबांनी आमच्या, साहेब म्हणजे सोम साहेबांनी <laughs> मागवलेलं आहे इकडं झेप्टोवरून सामान. आणि सोम आमचा उद्या जाणार आहे कोल्हापूरला, त्यामुळं आज लास्ट डे होमटाऊनला आहे त्याचा ना सोम. हां, त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही बनवणार आहे सोयाबीनची भाजी. जस्ट आम्ही पोहे खाल्लेले आहेत ब्रेकफास्टला. तर उद्या सोमला पाहिजे, काय पाहिजे रे सोम? सो हां, सोमचा दोस्त आणि सोम जाणार आहे कोल्हापूरला, त्यामुळे त्यांना मी सँडविच बनवून देणार आहे आणि पनीरची भाजी.
सँडविच.
हे रे, चपाती आणि पनीरची भाजी देते
हा,
दुपारसाठी.
चपाती कुठून आली? हेच झालं की.
अरे सँडविच तर तुम्हाला ब्रेकफास्टला झालं.
कधी बनवणार तेवढं काय? सकाळी निघणार आम्ही सहाला.
तरी पण पनीरची भाजी देते की बनवून, पनीर आणि हे काय रे चपाती आणि हे ब्रेकफास्ट काय हे सँडविच. कशाचं आलू सँडविच काय?
पनीर सँडविच म्हणत होतो ग.
पनीरची भाजी देते की मी आलू सँडविच देते. आता मी कोकोनट मागवलेला आहे. चहा पिण्यापेक्षा कोकोनट प्या सोहम.
बर,
अरे उन्हाळा आहे रे, <laughs> मी तर चहा पूर्णपणे बंद केला आहे.
ठीक आहे.
बघ बरं त्याच्यात हे आहे काय, चांगलं आहे काय? म्हणजे बाबा म्हणत होते ना ना चांगलं आहे. पाणी आहे का बघ भरपूर, वाजवून बघ बरं. असं रे हलवून बघ रे.
हलवून कळत नाही का? तो काय नारळ आपला आला हलवून कळायला पाणी.
तो ते नाही म्हणा. हे इनर्स बनियन साहेबांनी आमचे आणलेले आहेत सोमसाठी. आता ते धुवायचे आहेत, नवीन आहेत. मग काळं काळं का झालं मध्येच? आहो या बरं सोम हे करायला नारळ. असं नसतंय ते बाळा, हळू करायचं असते त्याला. आता सांडलं बघ तू, खाली सांडलाच थोडं पाणी. मी तांब्या देते तुला. ग्लासमध्ये नाही मावलं म्हणजे.
एवढं पाणी असतंय बाहेरचं नारळ.
अहो बघा भरपूर पाणी आहे की, पण त्यात हे नसेल ना, मलाई नसेल. नाही कट झालाय म्हणजे मलाई नसते.
नाही का?
हेलिकॉप्टर का पडाले पण
क्रॅश झालं ना
कुठं ते?
हडसन नदीमध्ये अमेरिकेतल्या.
बापरे.
गुड आफ्टरनून, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल. तर आत्ता की नाही मी हे द्राक्ष थोडेसे मिठाच्या पाण्यामध्ये एकदा धुतलेत, आता मिठाच्या पाण्यामध्ये घालून थोडा वेळ ठेवणार आहे. हे संपवायचे. खूप सारे द्राक्ष आणले होते, जवळपास दीड किलो शंभर रुपयाला मिळालेले. आणि गोड पण आहेत. गोड आहेत ना सुमो? गोड पण आहेत. सोम खातोय थोडे. आणि मग हे संपवावे. सोहम गेला उद्या ना, हे फ्रूट तसेच राहणार आहेत. कलिंगड वगैरे पण आहे अजून एक. म्हटलं त्याला संपवून टाकावं. छान आहेत. असे थोडेसे लांबट बघून घ्यायचे, थोडेसे पिवळसर असे असतात ना, असे ग्रेप्स बघून घ्यायचे नेहमी. त्याला मी मीठ लावले थोडं की त्याच्यावरती काही केमिकल वगैरे असेल तर थोडं जाते. पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचे मिठाच्या आणि मग दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून खायचे. चला तर त्याआधी मी तुम्हाला काय सांगते की आज मी दुपारच्या जेवणामध्ये बनवणार आहे सोयाबीनची भाजी. म्हटलं सोयाबीनची भाजी बनवते तर रेसिपी थोडीशी शेअर करावी तुमच्याशी, म्हणून मग म्हटलं व्हिडिओ बनवायला घेतला आहे. चला तर काय आता काही नाही, याला फक्त की नाही सोयाबीनची आधी आपण गरम पाण्यामध्ये टाकून एक दहा मिनटं याला ठेवून देऊया थोडंसं मीठ टाकून. तर मी किटलीमध्ये गरम पाणी करायला ठेवते आणि मग हे भिजवते. थोडंसं मीठ घालते. एक दहा मिनटं याला आपण ठेवून देऊया आणि मग याला पिळून काढून याची भाजी करूया. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊया, गरम पाणी. त्याच्यामध्ये की नाही एक चमचा खसखस आणि एक दहा बारा काजू भिजत घालूया. भिजलेले आहेत तेव्हा चांगले भिजलेत. आता आपण की नाही हे पाणी काढून टाकूया. तर थंड पाणी घालून त्याच्यामध्ये आपण हे पिळून घेऊया.
आता आपण हे सोयाबीन की जर असे परतून घेऊया. जर असं तेल घालते मी, जास्त नाही, अगदीच थोडं एक दोन चमचे, खूपच अगदी दोन चमचे घातले. तर हे चांगले परतून घेऊया. त्याच्यामध्ये सोयाबीन भाजला गेलाय, आता आपण याला काढून घेऊया. जर असं गार होऊ दे. सोयाबीनला मॅरिनेट करायचं आहे मला, तर ह्याला आपण आधी लावून घेऊया तिखट मीठ. थोडंसं बेताने मीठ घालायचं बरं का, पण आपण ह्याच्या मीठ घालून आपण ह्याला पिळून घेतलेलं आहे, तरी पण तिखट मीठ, थोडीशी कोथिंबीर, मिरच्या हिरव्या तुम्ही बारीक करून पण टाकू शकता. टाकणार आहोत दोन चमचे दही. तर आपण हे चांगलं मॅरिनेट करून घेऊया एक पाच मिनटं, मसाला तयार होईपर्यंत. असं करून बघा, भाजी भारी लागते, वेगळी काहीतरी. हाताने मिक्स केलेलं जरा जास्त चांगलं. <laughs> मी आतपर्यंत मसाला जातोय. मग ह्याला पाच मिनटं आपण झाकून ठेवूया आणि मसाला दाखवते मी काय घेणार आहे. तर आपण याच्यामध्ये घालूया ब्राऊन ओनियन. तुम्ही ब्राऊन करून घेऊ शकता कांदा, हा मी करून ठेवला होता बघा परवा बिर्याणी जेव्हा केली होती फणसाची तेव्हा. त्याच्यामध्ये एक टोमॅटो, एकच टोमॅटो घालायचं कारण आपण दही घातलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि आपण हे काजू आणि खसखसची पेस्ट केलेली आहे, म्हणजे भिजत घातले ना ते घालायचं आहे. आता आपण याची मिक्सरला पेस्ट बनवून घेऊया. तर इकडं कढई ठेवली आहे, गरम झाली कढई, आपण घालूया तेल, पडतच नाही आहे. अजून जिरं पण घ्यायचं जरा, मागं करतो ना. उड़ता हुआ तेज पत्ता दे जरा. ये हमने इधर रखा है ये उड़ता हुआ तेज पत्ता, ये उड़ उड़ के आएगा. <laughs> चला तर याच्यामध्ये आपण घालूया खडे मसाले. तर खडे मसाले मी दालचिनी, लवंग, मिरी आणि आपलं इलायची पावडर, इलायची पावडर नाही <laughs> इलायची घेतली दोन. तर हे घालूया आधी एक तेजपान, नंतर आपण थोडंसं जिरं घालणार आहोत.
एक चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये, आणि हा आपण मसाला जो आता बारीक करून घेतलाय तो. ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. धने जिरे पूड, हे जिरे पूड आहे, हे आहे धने पूड आणि थोडीशी हळद, थोडा गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट घालूया. एक चमचा ऑलरेडी घातले मी. जरा पाणी देतो मग, जरासं मीठ पण घालूया. पाणी देतो मग, हे याच्यात टाक जरा, त्याच्यात नव्हे, हे ना असं मिक्स करून घातलं की सगळं मिक्सरचं पण लागलेलं जातं आहे. याला झाकून एक दोन मिनटं ठेवूया, म्हणजे असं छान तेल सुटेल. छान असं तेल सुटलेलं आहे, मसाला पण चांगला शिजला आहे. तर आपण हे घालून घेऊया सोयाबीन. आपल्याला हाय फ्लेम करून चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया ग्रेव्हीसाठी, जास्त नाही, अगदी थोडं, एक वाटीभर. तर मी भाजी इकडं ठेवली आहे आणि आता मी बनवणार आहे इकडं भाकरी, ती पण तांदळाची. सोमला खायची होती भाकरी, तर कधी करायची म्हटलं, तर उद्या जाणार आहे तर ते करून घ्यावी. थोडंसं गरम पाणी घालून करणार आहे मी भाकरी, म्हणजे थोडी जरा मऊ होईल. हे काल परवाच पीठ दळलं माझ्या पिठाच्या गिरणीमध्ये, म्हणजे एक आठवडा झाला असेल. गावाकडनं की नाही आमच्या चुलतीनं मला दिलेले तांदूळ, त्याचं म्हणजे त्याचे त्याचे घावणं वगैरे छान येतात, त्याच्यामुळं पिठाची भाकरी करणार आहे मी आज, बघूया. खूप दिवस झाले तांदळाची भाकरी हल्ली करतच नाही मी. माझ्यासाठी असं पण मी तांदळाची भाकरी खात नाही. आमच्या गावाकडे तांदळाचीच भाकरी आणि नाचणीची भाकरी. आजकाल नाचणीची पण केलेली नाही मी बरेच दिवस. नाचणी आहे माझ्याकडे, दळायची आहे, पण आता मी माझ्यासाठी ज्वारीची करेन आणि या दोघांच्यासाठी तांदळाच्या करते भाकरी. या बाजूला ठेवली भाजी, पीठ गरम आहे. एकदम असं पाणी घातलं ना की भाकरी चांगली होत नाही. आमच्या चंदगडी भाषेत अशी वसवशी भाकरी होते, म्हणजे तुकडे पडतात. आता तुम्ही म्हणत असाल की सोयाबीनच्या भाजीबरोबर भाकरी कोण खाते, तर तांदळाची एकदा भाकरी करून बघा, खूप टेस्टी लागते बरं का. तांदळाची भाकरी अशी पण छान लागते. याच्यामध्ये थोडंसं की नाही दळताना आपण जे आपले इंद्रायणी तांदूळ असतात ना ते जर घातला तर भाकरीला असा खमंग स्मेल येतोय ना. गावाकडची ता म्हणजे तांदळाची जी भाकरी असते ती चुलीवर भाजलेली असते आणि इतकी भारी लागते ती चवीला. पण ती गॅसवरची पण चांगलीच लागते, पण आपण थोडेसे तसेच आंबेमोहर तांदूळ किंवा थोडेसे जे सुगंधी तांदूळ असतात ना ते थोडेसे मिक्स केले ना पीठ दळताना तर लई भारी घरभर घमंग असा वास सुटतो आणि की नाही भारी वाटते. मला पण तांदळाची भाकरी फार आवडते, पण निव्वळ काप्स असतात तांदळाच्या भाकरीमध्ये आणि लगेच शुगर स्पाईक होते, त्यामुळे मी तांदळाची भाकरी सर्रास खात नाही. खाते अगदी कधीतरी एक दोन तुकडा असं, म्हणजे अर्धी कधी चतकोर असं खायला बघते, पण जास्त खात नाही. तर भाजी बघून घ्या, मस्त छान झालेली आहे. थोडासा रस्सा आहे, जास्त नाही. काकडी ऑलरेडी खाल्ले म्हणून त्याला काही देत नाही काकडी मी. भाकरी चला दाखवते. मंडळी, या सगळ्याची मस्त अशी सोयाबीनची चमचमीत भाजी तुम्ही पण बनवा आणि कशी झाली नक्की कमेंट करा. आणि आता आमची फॅमिली सांगणार आहे कशी झालेली आहे. चला.
सहा महिन्यांनी तर केली असेल तांदळाची भाकरी ना हो.
हम्म.
सोम पाटील सांगतायत भाजी कशी झालेली आहे.
चांगलं.
तुझं राहू दे, बाबांचं घेऊया.
छान झाले.
तुम्हाला तर सोयाबीन आवडत नाही.
काहीतरी खाते.
चांगले झाले ना. सोम बनवतोय ना भाजी सोम पण. सोमची अशी होते
तांदूळ तेवढी मी प्रोसेस करत नाही ना.
सगळं साधं तिखट मीठ घालून करतोस होय.
ते दोन भाग करायचे ग.
तरी पण ते चांगलं हे केलं आहे मी हो.
त्यामुळे काय होतंय, मसाला त्याच्यात आतमधपर्यंत जातो.
लई गेला नाही का मसाला?
ते
गेला आहे, चांगलं झालेलं ते मी खाऊन बघितले जरा.
त्याच्यावर एक असं कट मारायचं.
हां, भारती आमची करते तसं कट मारून एकाचे दोन करून. ते लई मोठे असतील तर ठीक आहे, हे एवढे पण मोठे नव्हते म्हणून केलं नाही मी. चला चला, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काय करा रे,
तेवढंच असतं व्हिडिओला, तेवढंच असतं.
आणि सबस्क्राईब करा कोण म्हणणार.
ते चॅनलला.
हां, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> होय होय, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.